आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांदळाच्या पिठापासून घावणं आणि लापसी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी येथे नवीन तांदळाचं पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये मी ओवा टाकत आहे. त्यानंतर या सर्वांना असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून आपल्याला त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे पाणी टाकून घ्या आणि त्याला छान असं मिक्स करून घ्या. मिक्स करून आपल्याला याचं एक बेटर तयार करायचं आहे. हा बेटर एकदम जाडसर नको, थोडा पातळ बेटर तयार करायचा आहे. बघू शकता या प्रकारे. आता मी येथे हा तावा गरम करण्यासाठी ठेवलेली होती. तावा गरम झालेला आहे, त्याला तेल लावून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हा बेटर टाकायचा आहे. बघू शकता हा बेटर टाकल्यानंतर त्याला आता छान आपण असं गोल आकार देऊया. बघू शकता असं गोल आकार द्या आणि त्याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवा. काही वेळानंतर बघा आपला घावणं तयार झालेला आहे. त्याला आता आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण शिजू देऊया. बघू शकता आपला घावणं एकदम रेडी झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता किती छान असं जाळीदार घावणं तयार झालेलं आहे. आता आपण लापसीची तयारी करूया. लापसी बनवण्यासाठी मी येथे गॅसवरती गंज ठेवलेला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकत आहे. पाणी आपल्याला जेवढी लापसी बनवायची आहे तेवढं टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. मी आता याच्यात काही आणखीन पाणी ॲड करत आहे. आता बघू शकता उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी साखर टाकत आहे. साखर टाकल्यानंतर त्याला असं छान परतून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आता नंतर विलायची पावडर टाकणार आहे. बघू शकता विलायची पावडर आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. काही वेळानंतर उकळी आलेली आहे आणि आता मी हा बेटर तांदळाचं पीठ आणि पाणी मिक्स करून हा बेटर तयार केली होती तो याच्यामध्ये टाकत आहे. बघू शकता पाण्याला उकळी आल्यानंतरच हा बेटर टाकायचा आहे आणि छान त्याला असं परतत राहायचं आहे. हा घट्ट येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. बघू शकता हा घट्ट आलेला आहे. 5 ते 10 मिनिटानंतर हा छान असं घट्ट आलेला आहे आणि आपली लापसी ही शिजलेली आहे. तर चला आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. इकडं घावणं तर प्लेटमध्ये काढलेलंच आहे, त्याबरोबर आता आपण ही लापसी पण काढून घेत आहोत. घावणं आणि लापसी ही खायला खूप चविष्ट लागतात. ही रेसिपी जास्त करून विदर्भामध्ये बनवल्या जाते. विदर्भामध्ये तांदळाची शेती केली जाते आणि जेव्हा नवीन तांदूळ निघतात त्याच्या पिठापासून ही रेसिपी बनवली जाते. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.